आज गृहसचिव आणि डीजीपींची महत्त्वाची बैठक असते. त्याचबरोबर व्हीसीद्वारे जम्मू काश्मीरमधील परिस्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. गृहसचिव आणि डीजीपी डीजीपींची महत्त्वाची बैठक असणार आहे आणि त्याचबरोबर आता व्हीसीद्वारे जम्मू काश्मीरमधील परिस्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. दळवी सर, गृहसचिव आणि डीजीपींची महत्त्वाची बैठक असणार आहे. व्हीसीद्वारे जम्मू काश्मीरमधील परिस्थितीचा या बैठकीत आढावा घेतला जाणार आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
जम्मू काश्मीर आणि तिकडच्या सुरक्षेसंदर्भात सरकार आता अधिक गंभीरतेने पावलं उचलताना दिसत आहे. ही बैठक होईल. या बैठकीमध्ये जम्मू काश्मीरमधील पूर्ण सुरक्षेचा आढावा जो आहे तो घेतला जाईल. कशा पद्धतीने तिथे डिप्लॉयमेंट करण्यात आलेली आहे.
जी, तर काही तांत्रिक अडचणींमुळे पंकज दळवी यांचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर आता आपण पाहतोय आता भारताकडून कठोर पावलं उचलण्यास सुरुवात झालेली आहे. कारवाईला वेग आलेला पाहायला मिळतोय.